कोपरगावात समता सैनिक दलाचे शिबिर संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरामध्ये भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने समता सैनिक दलाचे प्रशिक्षण शिबिर दिनांक 3 मार्च 2024 रविवार रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाले आहे. कोपरगाव शहरातील लुंबिनी बुद्ध विहार या ठिकाणी समता सैनिक दलाचे प्रशिक्षण संपन्न झाले. या शिबिरासाठी मेजर अनिल कांबळे, पुणे डिव्हिजन कोपरगावचे कमांडर रवींद्र जगताप यांच्या वतीने प्रशिक्षण देण्यात आले होते. हे प्रशिक्षण शिबिर नानासाहेब जगताप ज्येष्ठ बौद्धाचार्य यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केले होते. जिल्हा अध्यक्ष वैशालीताई अहिरे, तालुका अध्यक्ष मायादेवी खरे या प्रसंगी उपस्थित होते. कोपरगाव तालुक्यातील समता सैनिक दलाच्या युनिटच्या अथक परिश्रमातून सदरचे शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले आहे. कोपरगाव तालुका युनिट यांच्या माध्यमातून हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरासाठी 37 शिबिरार्थींनी सहभाग नोंदविलेला आहे. मोठ्या उत्साहात प्रशिक्षण शिबिर संपन्न झाले असून समाजाच्या रक्षणासाठी तसेच विविध सामाजिक धार्मिक कार्यात समता सैनिक दलाचा सहभाग असतो, म्हणून समता सैनिक दल अत्यंत महत्त्वाचा घटक मानला जातो.
तालुका कोपरगाव या ठिकाणी आपण भीमराव साहेबांच्या आदेशाने संविधान के सन्मान में समता सैनिक दल मैदान में आणि घर तिथे सैनिक या साहेबांच्या आदेशानुसार आपण आज इथे एक दिवसाचं शिबिर लावलेलं आहे. जवळजवळ 40-50 नवीन सैनिक आणि जुने एक 20 असे मिळून एक 70-80 सैनिक आहेत आपल्याकडे आज. तर समता सैनिक दलाची गरज आता तुम्ही पाहिलं असेल वरचेवर, म्हणजे समता सैनिक दलाचं खूप मोठं बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये समता सैनिक दलाचं खूप मोठं कार्य आहे. हे लोकांना समजावं आणि समाज सगळा एकत्र असावा, नाही का, म्हणजे सगळ्यांनी एकत्र यावं. आणि समता सैनिक दलाच्या माध्यमातून जे आता खेडोपाडी तुम्ही पाहिलं असेल, आता परवाचीच भिवंडीची घटना आहे की आपल्या एका बौद्ध तरुणाला, म्हणजे 16 वर्षाच्या तरुणाला मारलं गेलं, म्हणजे नाही का असं. आणि तुम्ही पाहिलं असेल आत्ता 2014पासून वेगळंच वातावरण तयार झालेलं आहे देशामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की संविधानाची सगळीकडे मोडतोड चालू झालेली आहे आणि तुम्ही पाहिलं असेल, आणि त्यामुळं समता सैनिक दलाची खूप गरज आहे समाजाचं संरक्षण करण्यासाठी. आणि येत्या समाजाचं जे काम असेल आपलं, म्हणजे आपल्या नेत्यांच्या सभा असतील किंवा जयंती असेल, असे काय जे कार्यक्रम असतील किंवा आपलं इलेक्शन असेल, तर समता सैनिक दलाचं हे काम एक महत्त्वाचं काम आहे की लक्ष घातलं पाहिजे. समता सैनिक दलाने सगळीकडे सतर्क राहून ते लक्ष घातलं पाहिजे. समता सैनिक दलामध्ये आर्मी बेस ट्रेनिंग दिलं जातं. आपल्याकडे रिटायर झालेले महार बटालियनमधले रिटायर पोलीस अधिकारी निवृत्त झालेले आहेत, त्यांना आपण इथे समता सैनिक दलामध्ये घेतलं जातं. पुन्हा परत NCC असतील किंवा पोलीस खात्यामधून रिटायर झालेले असतील, असे बरेचसे लोक. काही आमच्याकडे तर म्हणजे आता मी जिथे राहतो पुण्याला तिथे तर ऑन ड्युटी रेल्वे पोलीस आहेत आमच्याकडे. काही असे म्हणजे गव्हर्नमेंटचे लोकंसुद्धा आपल्याकडे सगळे अटॅच आहेत, म्हणजे सगळे दलाबरोबर घराण्यासोबत काम करतायत. आणि सर्वांना माहितीच आहे की आंबेडकर घराणं म्हणजे आंबेडकर जर आपल्या मागचं जर नाव काढलं तर आपण कुठंच राहू शकत नाही. म्हणजे मनुष्याची पण आपली म्हणजे प्राण्याची पण किंमत होणार नाही, म्हणजे मनुष्य म्हणून राहणारच नाही आपण. त्यामुळं आंबेडकर नाव हे आपण जेवढ्या ह्याच्याने आपण ते हे करू, म्हणजे आंबेडकर म्हणजे काय नाव, तो एक विचार आहे, जागतिक विचार आहे. तुम्ही बघितलं असेल आता तर तुम्ही बघितलं एका साईडला काय चालू आहे, एका साईडला काय चालू आहे. तुम्ही बघितलं असेल की आता कितीतरी मोठे मोठे बाबासाहेबांचे स्टॅच्यूज उभारले जात आहेत. आंध्रा असेल, तेलंगणा असेल, अमेरिकेला सुद्धा तुम्ही पाहिलं असेल मोठा एकदम 14 एकरमध्ये पुतळा उभारला गेला. म्हणजे बाबासाहेबांचे विचार एकदम जागतिक लेवलला आज पोहोचलेले आहेत. आणि तुम्ही पाहिलं असेल जेव्हा असत्य आणि सत्याचं जेव्हा फाईट होते किंवा वार होतो तर त्यावेळेस नेहमी सत्याचाच विजय होतो. त्यामुळे आज पण बघा तुम्ही काही ठिकाणी जर काही चुकीच्या गोष्टी चालल्या असतील पण त्याचबरोबर आपल्या काही अशा वैचारिक ज्या सत्याच्या गोष्टी त्या चालूच आहेत ना. तर आणि परत अजून एक जातात मी एवढं सांगेन की आपल्या ज्या लेण्या आहेत त्या लेण्यांचं पण आपण संवर्धन केलं पाहिजे. अमावस्येला पौर्णिमेला आपण भीमराव साहेबांच्या आदेशाने आदेश आलेला आहे की तुम्ही लेण्यांवर गेलं पाहिजे, तिथं तुम्ही पौर्णिमा साजरी केली पाहिजे, म्हणजे उत्सव हे केला पाहिजे तिथे. आणि तुम्ही आपल्या ते वैभव, लेण्या म्हणजे आपलं वैभव आहे, आपण तिथं भेट दिली पाहिजे. आपल्याला कळत नाही की आपण काय आहे, आपण इथले राजे आहोत. हे आपल्याला या माध्यमातून म्हणजे तिथं गेल्यानंतर आपल्याला ते लेणी पाहिल्यानंतर तुम्ही पाहिले असेल. आता ते इकडे नळदुर्गला पण एक लेणी आहे, तेरला पण एक लेणी आहे. आता नवीन नवीन लेण्या सापडत आहेत, लोकांना कळत नाही आहे. मग तिथे जास्तीत जास्त अतिक्रमण झालेले आहेत. आणि आता आपलं एक युनिट पण आहे, समता सैनिक दलाचं एक लेणी संवर्धन म्हणून एक युनिट आहे. ते 24 तास काम करतं ABCPR आपण CPR माध्यमाच्या नावातून असं. आणि ते त्यांना फोन केलं की ते येतात, चेक करतात, सगळं अभ्यासू विद्यार्थी आहेत म्हणजे असे खूप. आणि समता सैनिक दलामध्ये तुम्ही पाहिलं असेल, आता मी माझ्यासारखा, आता मी स्वतः ॲडव्होकेट आहे, म्हणजे शिक्षित लोक आहेत सगळे, म्हणजे शिक्षित लोक आणि सगळं काम करून आपलं आम्ही चळवळीला म्हणजे आपल्या ह्या कार्यामध्ये आम्ही सहभाग देतो. म्हणजे स्वतः कुठलाही सैनिक तुम्ही पाहिलं असेल, भीमा कोरेगावला सैनिक बघितला आहे तुम्ही, समता सैनिक, परत समता सैनिक दलाचा, परत चैत्यभूमीला तुम्ही पाहिलेला आहे, येवलेला पाहिलेला आहे. सैनिक हा कुठल्याही गोष्टीची एक रुपयाचं म्हणजे कुठल्याही मोबदला न घेता 24-24 तास 36-36 तास आम्ही काम करतो. तुम्ही पाहिलं असेल भीमा कोरेगावला तर जवळजवळ 2 कोटी लोकं येतात. मी स्वतः तिथं हजर असतो स्तंभापाशी. तुम्ही पाहिलं असेल सगळं नियोजन आमच्याकडे असते आणि पोलीस प्रशासनाचा एवढा मोठा ताण आणि एवढं मोठं काम हे सगळं आपण करतो. सगळी लोकं म्हणतात, तुम्ही पाहिलं असेल मुंबईला देखील त्यांनी म्हणजे आपली प्रशंसा केलेली आहे. बाबासाहेबांच्या काळात देखील समता सैनिक दलाचं खूप महत्त्व होतं. त्याच पद्धतीने आपण आता घर तिथे सैनिक, गाव तिथे बौद्धाचार्य असं भीमराव साहेबाच्या आणि महाउपासिका मीराताई आंबेडकरांच्या आदेशानुसार आपण हे कार्यरत आहोत आणि या पद्धतीने आपण सर्व असं काम करत आहोत. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान. आपला जो समता सैनिक दलाचा दृष्टिकोन आहे तुम्ही पाहिला असेल. आता ऐतिहासिक गोष्ट सांगतो थोडीशी. समता सैनिक दलाची शौर्यगाथाच आहे. बाबासाहेबांच्या काळात ते सरदार पटेल यांना देखील आपल्या समता सैनिक दलाची प्रशंसा केलेली आहे. म्हणजे खूप म्हणजे समता सैनिक दलाचा इतिहासच आहे तो. आता आम्ही बैठी लेखी विषय म्हणजे बैठी विषयामध्ये शिकवणारच आहोत. आणि दुसरा विशेष म्हणजे पोलीस प्रशासनाला आम्ही जी मदत करतो ती आम्ही स्वइच्छेने करतो. म्हणजे आम्ही कुठल्याही प्रकारचा मोबदला किंवा हे मानत नाही. फक्त बाबासाहेबांचा जो विचार आहे, बाबासाहेबांचा जो आदेश आहे, बाबासाहेबांच्या विचारावर चालणारी संस्था आहेत, बाबासाहेबांच्या ज्या संस्था आहेत त्या आम्ही रन करतो. म्हणजे त्या संस्था आम्ही कार्यरत ठेवतो आहे. तुम्ही पाहिलं असेल आता किती गट तट वगैरे झाले, पण समता सैनिक दलाने भारतीय बौद्ध महासभा तुम्ही पाहिलं असेल समता सैनिक दल हे सर 28 राज्यामध्ये कार्यरत आहे. भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल जवळजवळ 28 राज्य आणि त्याचे प्रमुख डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकर हे प्रमुख आहेत. म्हणजे एवढी मोठी म्हणजे सगळ्यांनी ते हे केलेलं आहे की तुम्ही आम्ही तुमच्यासोबत म्हणजे सगळ्यांचं एकत्र करून आज भीमराव साहेब मेन आहेत आणि त्यांच्या आदेशानुसार पूर्ण टोटल म्हणजे 28 राज्यामध्ये हे काम चालू आहे भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाचं. तसं आम्ही आत्ता मध्यंतरी म्हणजे मी पुण्याला असतो, बार्टीशी माझं बोलणं झालेलं आहे. त्यांना म्हटलं जसं तुम्ही होमगार्डला वगैरे काय हे करता तर जसं तुम्ही आम्हाला पण असं काहीतरी म्हणजे नाही का तुम्ही त्या पद्धतीने आम्हाला काहीतरी हे करा म्हणजे अप्रोच करा. तर ते म्हटले ठीक आहे साहेब, तुम्ही आम्हाला प्रस्ताव द्या. आता मी भेटणारच आहे एक महिनाभरात. माझं बोलणं झालं ते वारे साहेबांशी. आत्तामध्ये आमचं कार्यक्रम आपलं हे होतं ना मध्यंतरी मला वाटतं आत्ता मागच्या महिन्यातच आम्ही भेटलो, त्यावेळेस आमचं बोलणं झालेलं आहे. तर ते म्हणले ठीक आहे आपण बघूयात. पण ते कसं आहे मानसिकता पाहिजे सर, लक्षात घ्या. समता सैनिक दल हे काय म्हणजे एका ह्याचं नाही आहे, हे पूर्ण म्हणजे सगळं समाजाचं संरक्षण करतं. आणि याच्यात काय आमची म्हणजे समता सैनिक दलाची एक आचारसंहिता आहे, घटना आहे, तर ती कुठेही असं हे नाही आहे, म्हणजे आचारसंहिता पाळूनच आम्ही काम करतो. कुठे मोर्चामध्ये जात नाही, काय नाही. तुम्ही पाहिलं असेल स्टेजपर्यंत जातो आम्ही, बाकी स्टेजच्या खालीच आम्ही असतो. म्हणजे तर त्यांचं पण इच्छा आहे की जर एवढं प्रामाणिक काम करणारी लोकं जर आमच्याबरोबर असतील तर पोलीस प्रशासनाचा आणि किती मोठं म्हणजे ताण आणि ते पाहतात ना. आता चैत्यभूमीला तुम्ही पाहिलं असेल आम्ही 8-8 दिवस बंदोबस्त करतो. भीमा कोरेगावला आमचा 3-3 दिवस बंदोबस्त असतो. तर तिथले कमिशनरनी सुद्धा आम्हाला पत्र दिलेले आहेत मुंबईला. भीमराव साहेबांना सांगितलेलं की बाबा अशी जर लोकं आमच्याकडे आली म्हणजे विदाऊट ह्याची मोबदल्याची काम करतात तर ती आमच्या यंत्रणेत येऊन जर काम करायला लागली तर किती मोठं म्हणजे हे होऊ शकतं. म्हणजे जे जे वातावरण आता दूषित आहे ते होणारच नाही आहे मेन मुळात तुम्ही पाहिलं असेल तर. त्यामुळं हे विचार केला पाहिजे. आमचं म्हणजे साहेबांचं पण बोलणं चालू आहे, आमचं पण चालू आहे. म्हणजे बोलणं चालू आहे की प्रशासनासोबत आम्ही काम, आमची तर इच्छाच आहे की, आणि आपण तुम्ही पाहिलं असेल की आपण प्रशासनात काम करणारीच लोकं आहोत, शासनकर्ते जमत आहोत आपण. तुम्ही पाहिलं असेल, आपण सगळं आपला इतिहास पाहिलं तर तुम्ही पाहिलेलं आहे की आपल्याकडे हीच कामं होती पूर्वीच्या काळी, पण आपल्याला तेच काम होतं. आपण वेशीवरती असायचो, वेशीचं संरक्षण करायचो. प्रत्येक समाजाला 12 बलुतेदार असतील, 18 हे असतील, तर त्यांना वेगवेगळ्या प्रकारची कामं दिली जात होती, पण आपल्याला ते काम नव्हतं. तुम्ही पाहिलं असेल आपल्याला कुठलं काम होतं, संरक्षण करायचं काम होतं. म्हणजे हे आता मी तर नाही, पण जुनी लोकं सांगतात आणि इतिहास आहे, तुम्हाला पण माहिती असेल की आपलं काम संरक्षणाचंच काम आहे आणि आपला इतिहास आहे. भीमा कोरेगावचा तुम्ही इतिहास, एक छोटंसं उदाहरण सांगतो, तो जर तुम्ही विचारला आत्ता तर, की तुम्ही ज्वलंत उदाहरण जर तुम्हाला पाहिजे असेल तर अख्ख्या जगाला माहिती आहे. आणि त्याची नोंद तिकडं बाबासाहेब जेव्हा शिकायला गेले होते लंडनला, तर तिथे त्या अभ्यासामध्ये त्यांना ते वाचण्यात आलं, तेव्हा बाबासाहेब लगेच आले, पाहिलं तर तो स्तंभ होता. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल 1 जानेवारी 1818ला म्हणजे जी महार सैनिक लढले 500, तर तुम्हाला लक्षात आलं असेल की म्हणजे जे जीन्स आहे आपलं ते किती म्हणजे लढाऊ आहे, शौर्यवान आहे आपण. स्वतः रामजी बाबासुद्धा आर्मीमध्ये सैनिक हे होते, टीचर होते, मेजर म्हणजे सुभेदार मेजर होते आणि शिक्षक होते. म्हणजे आपली जीन्स तुम्हाला म्हणजे वंशावळ तुम्हाला पाहिले असेल तर सगळं एव्हिडन्सच आहे ना सर. तुम्ही आत्ता पण जा, तुम्ही कुठलं पण बघा, तुम्ही जर आपलं एव्हिडन्स बघितलं, लेण्यांचं सुद्धा तुम्ही बघितलं 3-4 हजार पूर्वीचे अजून पण ते दगड तुम्हाला बोलवतात, म्हणजे आम्ही बघतो आता तर, म्हणजे अशा प्रकारचं आहे. आणि निश्चितच पुढच्या काळामध्ये जेव्हा आपण एकत्र येऊन संविधानाच्या विचाराची जी सत्ता आणू इथे, किंवा बाळासाहेब असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा त्या लेवलचे अजून कोणी असतील, म्हणजे तर तुम्ही पाहिलं असेल की आत्ता तर बघितलं असेल सगळं धरून पकडून <laughs> राजकारण करायचं काम आहे. एका दलाचा विषय नाही पण.